नमस्कार मंडळी, नुकतीच संक्रांत झाली. दुर्गा भागवत यांच्या दुपानी या लेखसंग्रहात एक लेख आहे, आजीची शेवटची संक्रांत. तो वाचतीये. आज चौदा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव, पौष महिन्यातला संक्रांतीचा दिवस. आता संक्रांत येते आणि जाते. या घरचे तिळाचे लाडू त्या घरी जातात, पण पूर्वीचे हलवा वाटून तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणून होणारे सवाष्णीचे हळदी कुंकू विरळ होत चालले. नव्या दृष्टीला सवाष्ण बिनसवाष्ण हा भेद आवडत नाही, यात काही गैर नाही, पण एकंदर तिळगुळाचीही मिरास उतरलीच आहे. संक्रांत हा सण सणातला सगळ्या सणातला एकमेव असा सूर्याचा सण. बाकी सारे सण हे चांद्रदशेप्रमाणे येणारे जाणारे. मला हा सण खूप आवडतो. आमची आजी ना पाटावरती चंदनाने सूर्याकृती काढायची. मला ती साधीच आकृती कुठल्याही रांगोळीपेक्षा आवडायची. आजीने पूजा केल्यावर ती गोड दूध द्यायची. त्या दिवशी सकाळी दूध उतू जाऊ द्यायचे. अर्थात ते दूध गाडग्यात, अंगणात, शेगडीवर ठेवलेले असायचे. आदल्या दिवशी लहान मातीच्या गाडग्यांची लयलूट व्हायची. भोगीच्या त्या दिवशी गाडग्यामध्ये बोरे, उसाचे करवे, हरभरे असायचे. पोरांना खूप मजा यायची. संध्याकाळी ना मुगाच्या डाळीची खिचडी आणि बाजरीच्या तिळाच्या भाकऱ्या हमखास असायच्या. त्यांची गोडी अवीट असे. असो, एकोणीसशे पस्तीसला भोगी आली, पण माझे आजोबा त्यावेळी अत्यवस्थ होते. संक्रांतीच्या हलव्याची गोष्ट काढायला कुणी धजत नव्हते. मी संध्याकाळी लायब्ररीतून घरी आले, हातपाय धुतले, चहा घेतला. आमचे भटजी माझ्याजवळ आले नि शांत स्वरात म्हणाले, दुर्गुताई, आजीचं संक्रांतीचं हळदी कुंकू नेहमीप्रमाणे झालंच पाहिजे बरं, नाही म्हणू नका. मी सगळी तयारी केली आहे. तुम्ही रात्री बसून हलवा आणि लाडू करा, मी सकाळी आमंत्रण करतो. त्या प्रेमळ माणसाला नाही म्हणणं शक्तीबाहेर होतं. मग काय, मी जेवून हलवा करायला बसले. भटजी रात्रभर सोबत करीत होते. चारदा चहा झाला करून. सकाळी सहा वाजता हलवा केशराने रंगला. मग लाडू झाले. नऊ वाजता भटजी शेजारी आमंत्रण द्यायला गेले.
सकाळी आजोबांना जरा आराम पडला. आजी तिळगुळ पाहून आनंदली. साऱ्यांनाच उत्साह आला. आम्ही गुळाच्या पोळ्यांसकट जेवलो. दुपारी हळदी कुंकूही झाले. आजीना कोरे लुगडे नेसून ओट्या भरत होती. नाकात नथ होती. मला ते दृश्य मोठे गोड वाटले. तशी संक्रांत ना परत कधी आलीच नाही. कारण कारण आमचे आजोबा त्याच वर्षी दिवाळीत वारले. आजीही त्यांच्यानंतर आठ महिन्यांनी गेली. त्यानंतर घरात संसार चालूच राहिले. संक्रांतीही येतातच आहेत. पण माझ्या आठवणीत मात्र ही एकच संक्रांत दरवर्षी जागी होते आणि बाकीच्या या संक्रांती मला तिच्या सावल्या वाटतात.